तर प्रतापराव जाधव रविकांत Tupkar यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. प्रतापराव जाधव यांनी रविकांत तुपकरांना गारुडी बोललेले आहेत. बुलढाणा लोकसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी त्यामुळं सुरू झाल्यात. गारुडी खेळ करतो असं त्यांनी म्हटलंय. प्रतापराव जाधव यांनी रविकांत तुपकरांना गारुडी संबोधलंय. त्यामुळे बुलढाणा लोकसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या सुरू झाल्यात.
शेतकरी शेतकरी संघटनेचा नेता म्हणून बिल्ला लावायचा आणि अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला. लोकांना केवळ डमरू वाजवून गारुड्याचा खेळ त्यांनी सुरू केलेला आहे. गारुडी कसा असतो? डमरू वाजवलो की लोक जमा होतात. तो लोकांना सांगतो की मी वादीचा <clears throat> वादीचा साप तयार करतो आणि लोकांची नजर भूल करून तो वादीचा साप दाखवतो आणि कार्यक्रम संपला की स्वतःच कटोरं काढतो आणि लोकांच्या पुढे भीक मागतो की मला एक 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 रुपया टाका.